नमस्कार, मी आपला मित्र अमोल अरविंद जोशी. UrjaKaKhel ह्या चॅनलच्या माध्यमात, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण उपदिशेच्या बाबतीमध्ये बोलणार आहोत. वायव्य कोण्याच्या बाबतीमध्ये. वायव्य कोणा जो आहे तो नॉर्थ वेस्ट डायरेक्शनचा आहे. वास्तुशास्त्रात अत्यंत महत्त्व आणि प्रभावशाली मानला गेलेला आहे. ही दिशा वायू तत्वाशी संबंधित आहे आणि घरातील सामाजिक संबंध, संप्रेषण आणि चंचलता याच्यावर प्रभाव टाकते. योग्य नियोजन केल्यावर ही दिशा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, तर चुकीच्या संरचनेमुळे मानसिक अस्थिरता, वादविवाद आणि आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. वायव्य दिशा वास्तुशास्त्रानुसार प्रभाव. वायव्य दिशा वायुतत्वाशी संबंधित आहे. विचाराची गती, बदल, संवाद याचे प्रतीक आहे. घरातील पाहुण्यासाठी किंवा मुलांसाठी ही दिशा उत्तम मानली आहे जाते. या दिशेचा प्रभाव घरातील सामाजिक वातावरण आणि मानसिक स्थैर्यावर होतो. वायव्य दिशा दोषपूर्ण असल्यास त्याला दोषमुक्त कशा प्रकारे करायची आपण? या दिशेत हलक्या रंगाचा वापर, पांढरा रंग असू शकतो, हलका निळा किंवा क्रीम कलर या ठिकाणी आपण वापरू शकतो. हवा खेळती असणे महत्त्वाची आहे. जेवढी हवा खेळती राहील तेवढी त्या ठिकाणची ऊर्जा चांगल्या पद्धतीने कार्य करेल. धातूच्या वस्तू काही आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. सुगंधित वस्तू, सुगंधित दिवा, अगरबत्ती ह्या ठिकाणी आपण ह्या वायव्य कोनामध्ये लावू शकतो, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा वाढते. पण ह्या दिशेमध्ये चुकूनसुद्धा टॉयलेट नसायला पाहिजे, आणि जर असेल तर या ठिकाणी दोष उत्पन्न होतो. वायव्य दिशा घरातील संवाद आणि स्थैर्याचे रहस्य आहे. स्थैर्याचे रहस्य आहे. वायव्य दिशा घरात सुखशांती आणि संतुलन निर्माण करते. वायव्य दिशा संवाद आणि संतुलनाचा आधार आहे. वायव्य दिशा पाहुण्याचे स्वागत आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. अशाच व्हिडिओंना चांगल्या प्रकारे प्राप्त करण्यासाठी ह्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चित ह्याला शेअर करा आणि फॉलो करा, जेणेकरून आपल्या अपेष्टांना, इष्टपरिवार आणि मित्रपरिवारातील सर्व लोकांना ह्या वायव्य दिशेचे महत्त्व कळून जीवनामध्ये उन्नती करून पुढे जाता येईल. जर वायव्य दिशा आणि घरातील ऊर्जा आणि एनर्जी सोर्सला चांगल्या पद्धतीने तुम्हाला बघायचे आहे, समजायचे आहे, तर आम्हाला संपर्क करा. आपण आणि आम्ही मिळून ह्या सर्व गोष्टीचे निरसन करून जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा उत्पन्न करू. तर संपर्क क्रमांक आहे 9075111953. ह्या क्रमांकावर आपण संपर्क करा. 9075111953. धन्यवाद आपल्या सगळ्याच्या सहकार्याबद्दल.